नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या Aadivasi Trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे झाली तुझी दिवाणी. गाण्याचं नाव आहे झाली तुझी दिवाणी. हे गाणं खूपच छान आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर आलेलं आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Nitesh Bundhe आणि Payal Varthe. लिरिक्स आहे रमेश कचरे, सिंगर आहे काजल रावत्या, रेकॉर्डेड आहे R K king studio, director आणि कोरिओग्राफी आहे मिस्टर नील साबले, व्हिडिओग्राफी आणि एडिटिंग आहे जयेश कदम आणि प्रथमेश कदम. Thanks आहे सुप्रिया आणि दीक्षा. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं Saratara production या चॅनलवर आलेलं आहे. पूर्ण गाण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.